भक्तिरंग भजनी स्पर्धेचा धुळ्यात मंत्री दादा भुसेंच्या उपस्थितीत बक्षीस समारंभ भक्तिमय वातावरणात संपन्न. इंदुबाई प्रतिष्ठानचा उत्कृष्ट उपक्रम, तालुक्यातून उदंड प्रतिसाद. याबाबत वृत्त असे की इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड आयोजित भक्तिरंग भजन स्पर्धेचा कार्यक्रमाचे आयोजन बोरकुंड प्रथम लोकनियुक्त सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते, भाजपचे स- जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर या सदर स्पर्धेनिमित्त सदर या भजन स्पर्धेत संपूर्ण धुळे तालुका रंगून गेला असून तालुक्याचे वातावरण भक्तिमय वातावरण झाले आहे. भक्तिरंगास तालुक्यातील सर्व गावांमध्ये उदंड असा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत प्रत्येक जिल्हा परिषद गटातील तीन भजनी मंडळांचा दररोज या ठिकाणी पारितोषिक समारंभ कार्यक्रम पार पडला, ज्यात सर्व जिल्हा परिषद गटातून प्रथम आलेल्या भजनी मंडळाची अंतिम स्पर्धा ही दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडली. या स्पर्धेत प्रथम येणाऱ्या स्पर्धकास या ठिकाणी सन्मान चिन्ह, विठुरायाची प्रतिमा, त्याचबरोबर पारितोषिक या ठिकाणी देण्यात आले. तर भजन हा एक उपासनेचा भाग असून देवाप्रती व धर्माप्रती खोलवर श्रद्धा रुजवण्यासाठी या स्पर्धेच्या माध्यमातून प्रयत्न केल्याने बाळासाहेब रावण भदाणे यांच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धार्मिक क्षेत्राबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक आणि अनेक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या माध्यमातून भक्तिरंग ही भजन स्पर्धा देखील पार पडली. तर आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता धुळे शहरातील स्वामीनारायण मंदिर, देवपूर, धुळे या ठिकाणी धुळे तालुक्यातील कीर्तनकार महाराजांचा भव्य सन्मान सोहळा व भजन स्पर्धेतील विजेत्या भजनी मंडळांचा सत्कार समारंभ आज सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, माजी केंद्रीय सुरक्षा राज्यमंत्री डॉक्टर सुभाषजी भामरे, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे आदींच्या उपस्थितीत सदर हा उपक्रम पारितोषिक सोहळा या ठिकाणी पार पडला. तसेच यावेळेस या प्रसंगी या ठिकाणी देहू संस्थान येथील प्रसिद्ध कीर्तनकार तथा अध्यक्ष गाथा मंदिर गुरुवर्य हबप पांडुरंग महाराज घुले यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी या कार्यक्रमासाठी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नातून सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड अध्यक्ष तथा भाजपा जिल्हा सरचिटणीस, माजी लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब भदाणे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी कीर्तनकार महाराज त्यासोबतच भजनी मंडळ यांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार पार पडला. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने कीर्तनकार महाराज, भजनी मंडळ, भाविक उपस्थित होते.
तरी मला वाटतं केले जातील लवकरच. कदाचित की काय काय केलं पाहिजे त्याचंही मार्गक्रमण उपाहो करून त्या ठिकाणी निश्चितपणे संपन्न होणार आहे. आणि या शुभ कार्यक्रमाला बाळासाहेब असेल, आता जसं रावल साहेबांनी सांगितलं की एक शेतकरी कुटुंबातला एक तरुण प्रतिकूल परिस्थितीतनं मार्गक्रमण करतो आणि प्रगती साध्य करीत असताना आपले पाय जमिनीवर ठेवतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. समाजाचं आपण काही देणं लागतो या शुद्ध भावनेतून, म्हणजे जसा आजचा हा भक्तिरंग भजन स्पर्धा जरी असेल तरी वेळोवेळी अनेक
वारकरी संप्रदायाला घेऊन एक प्रेमाची भजन स्पर्धा, भजनामध्ये स्पर्धा होत नसते, परंतु भजनाचं सादरीकरण आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत प्रभूचा आवाज हा पोचवण्याचं काम ज्यांनी केलं, असे हिंदू भाषा गुंडा ज्याचा चारी लोकात झेंडा, जो चांगलं काम करतो. आम्ही पंढरपूरला नेहमी जात नसतो, पंढरपूरचे दूतच पांडुरंग महाराज इथे आले, त्यांचं आम्ही स्वागत करतो. महाराज, राजकीय लोकांबद्दल बऱ्याच वेळा लोक बी आहेत आणि गैरसमज बी आहे. पाचो उंगलिया सरीके नाही होते आणि अनेक लोक या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये चांगल्या पवित्र हेतूने देखील आपलं आयुष्य अर्पित करत असतात, असं देखील मला नम्रपणे सांगायचं आहे. मागच्या वीस वर्षापासून एक जानेवारी ते सोळा पंधरा जानेवारीपर्यंत आमच्या दोंडाईच्याला आम्ही भजन स्पर्धा घेत असतो आणि आमच्या शिंदखेडा मतदारसंघातील सर्व भजनी मंडळांना आम्ही बोलवतो, त्यांच्यासाठी त्यांचं भजन पूर्ण परिवार सारे लोकपणे ऐकतात.
आणि त्यामधनं साहित्य आम्ही देत असतो. आणि आमचा हेतू एवढाच आहे की ही परंपरा, वारकरी परंपरा ही महाराष्ट्राला मिळाली एक अमूल्य ठेवा, ही सातत्याने त्याच्यामध्ये वृद्धी होत राहो आणि युवा पिढी व्हॉट्सअपच्या पलीकडे भजना कीर्तनामध्ये सुद्धा जावं अशा प्रकारचा प्रयत्न आहे.
या धुळे तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील जेवढे भजचा भजन स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्यानिमित्ताने मंत्रमुग्ध करून टाकणारे कीर्तन परमपूज्य गुरुजी हरिभक्त पारायण घुले महाराज यांचं कीर्तन आपण सगळ्यांनी ऐकलं आणि आपण मंत्रमुग्ध झालो. मी इंदुबाई प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा बाळासाहेबांचं अभिनंदन करतो. धुळे जिल्ह्यातील लोकांसाठी ही पर्वणी त्यांनी आणून दिली आणि त्यानिमित्ताने आजची काळाची गरज आहे. सनातन धर्मावर सगळीकडून आक्रमण होत आहेत आणि म्हणून सनातन धर्म मानणाऱ्या सगळ्यांना एक करणं, त्याच्यासाठी व्यासपीठ उभं करून देणं हे महत्त्वाचं आहे. कारण वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे, आपला इतिहास आहे. राजसत्तेला जेव्हा जेव्हा धर्मसत्तेची साथ मिळते, दिशा मिळते, ती ती राजसत्ता जनसत्ता म्हणून उदयास आलेली आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बघत आलेलो आहे आणि आजही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण भारत ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या मार्गदर्शनाने खऱ्या पद्धतीने समाजाचा, देशाचा विकास करायचा असेल तर त्याशिवाय पर्याय नाही. पुनश्च मी आयोजकांचं अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो.
मी साहेबांना धन्य शुभेच्छा देतो. विशेष विशिष्ट प्रकारे वैशिष्ट्य असं आहे, मला एक सांगायचं आहे की आज या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवशी जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये एक आमच्या गावाचा भजनी मंडळाचा एक माणूस दादा इथे पाय घसरून पडला. पाय घसरून पडला. अर्थार्थी साहेबांचा आणि त्यांचा अर्थार्थी संबंध नव्हता, ओला असल्यामुळे पाय घसरून पडला. पण पाय घसरून पडल्यामुळे साहेबांनी त्या माणसाला काही पैसे दिले, बरोबर आमच्या मंडळाचे काही सदस्य पाठवले, बापू महाराज वगैरे, आणि दवाखान्यात ऍडमिट केलं. मी तात्काळ दवाखान्यात गेलो, त्या ठिकाणी दिवसभर मी त्यांच्याबरोबर होतो. त्यांचा एम आर आय केला, तीन एम आर आय केले, जवळजवळ ती काही अमाऊंट असेल ती सुद्धा साहेबांनीच पेड केली. विशेष साहेबांनी ती अमाऊंट पेड केल्यानंतर काही पैसे दिले होते सोबत तेही, आणि दवाखान्याचं बिल सुद्धा साहेबांनी न सांगता त्या माणसाचं परत पेड केलं. म्हणजे वीस वीस मी तर म्हणतो आतापर्यंत पन्नास ते साठ हजार रुपये साहेबांनी त्या माणसाला लावून दिले, अर्थार्थी काही संबंध नसताना सुद्धा. मी तर म्हणतो की दादा प्रकाश दादांना बोललो, साहेब साहेब जर तिथे गेले आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावर तर जर हसू पाहिलं तर साहेबांना पांडुरंगच मिळाला, यात संशय नाही महाराज. असे महात्मे, असे दखल घेणारे महात्मे जे आहेत त्यांच्याकडनं नियोजनाचं उचनीच काही होऊ शकत नाही. कृपया कीर्तनकार महाराजांनी ही दक्षता घ्यावी. जे काही सन्मानासाठी जे काही भेटवस्तू आणल्या होत्या ती घरपोच साहेब आपल्याला करून देणार आहेत, याची सन्मानाने नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
समजतो. अनावधानाने प्रशासन आमच्याकडून काही चूक झाल्या असतील तर चूक म्हणता येणार नाही, थोडं विस्कळीतपणा झाला असेल समजा, त्यात आम्ही माफी मागतो. आणि आपल्या सर्वांसाठीचं जे आमचं योगदान आहे ते उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला सगळ्यांना घरपोच पोहोचेल त्याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
गजर भक्तीचा सोहळा हरिनामाचा या संकल्पनेने मातोश्री इंदुबाई भदाने प्रतिष्ठान जोधपूर आयोजित भक्तिरंग भजन स्पर्धा गेल्या अकरा दिवसापासून चालू आहे. जोधपूर येथील स्वामीनारायण मंदिराच्या अतिशय पवित्र आणि भक्तिमय वातावरणात अकरा दिवसात हा भक्तीचा सोहळा रंगला. वारकरी संप्रदायातले तालुक्याभरातून एकशे तेहतीस भजनी मंडळांनी याच्यात हिरिरीने भाग घेतला. साखळी पद्धतीने झालेल्या या स्पर्धेमध्ये प्रत्येक मंडळाने पांडुरंगाच्या चरणी आपली भक्ती प्रार्थना अर्पण केली आणि त्याच माध्यमातून स्पर्धेमध्ये ज्या ज्या विभागीय जिल्हा परिषद स्तरीय ज्या ज्या भजनी मंडळांना प्रामुख्याने सादरीकरणामध्ये लीड मिळाला, गुणांक मिळालं, अशा वीस प्रथम आलेल्या भजनी मंडळांची मागच्या कालच्या दिवशी तीस तारखेला अंतिम फेरी सादर केली. त्या अंतिम फेरीमधून पाच नव्हे तर सात, दोन उत्तेजनार्थ, दोन तृतीय क्रमांकाचे, दोन द्वितीय क्रमांकाचे आणि एक प्रथम क्रमांकाचे असे सात बक्षीस देण्यात आले. या सगळ्या भजनी मंडळांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान सोहळा संपन्न झाला. त्याच पद्धतीने तालुक्याभरातून साधारणतः एकशे तेरा कीर्तनकारांचा सन्मान आम्ही ह्या सोहळ्या सोहळ्याच्या निमित्त करू शकलो. ज्या ज्या हरिभक्त परायण कीर्तनकार महाराजांनी समाजासाठी प्रबोधनाचं काम केलं आहे, जागृतीचं काम केलं आहे, धर्मप्रसाराचं काम केलं आहे, अशा सर्व महात्म्यांचा आम्ही या ठिकाणी या मंचावरून ज्येष्ठ साधू संतांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान केला. याचा आम्हाला भाग्य लाभलं, याचा आम्ही धन्यवाद समजतो. येणाऱ्या काळात देखील याच मार्गाने जाण्याचा आमचा मानस आहे. भविष्यात अशाच प्रकारच्या स्पर्धा आणि हे वातावरण तालुक्यात टिकून राहावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. राम.